यंदाच्या दिवाळीत सरकारकडून मिळणारा आनंदाचा शिधा मिळणार नाही, असे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी नुकतेच जाहीर केले. आधीच सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात पूरस्थितीमुळे शेतकरी आणि गावकरी उघड्यावर आले आहेत. अनेकांचे संसार पाण्यात वाहून गेले आहेत. त्या संकटातून सावरण्यास अजून वेळ लागणार आहे. अशावेळी सरकारने शिधा न देण्याचा निर्णय घेतलेला, त्यामुळे गोरगरीब कुटुंबांसाठी हा मोठा धक्का ठरला आहे. या निर्णयाच्या विरोधात वर्ल्ड ऑफ वुमन्स संस्थेच्या वतीने शहरातील रेशन दुकानासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. या योजनेमुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना दिवाळीसारख्या सणात थोडासा दिलासा मिळत होता, परंतु सरकारने ही योजना थांबवल्याने दिवाळीत उपासमार अशी परिस्थिती निर्माण होण्याची भीती संस्थेने व्यक्त केली आहे. यावेळी संस्थापिका विद्या लोलगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. त्यांच्यासोबत सायरा शेख, लता ढेरे, लक्ष्मी माने, शोभा गायकवाड, मार्था असदे, तेजस्विनी मनगोळी, सुरेखा निकम, शीला माने, अनुसया पाथरूट, सविता पाटील, संगीता पाटील, मंगल आजबे, दीपा निकम आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी हातात फलक घेऊन सरकारविरोधात घोषणाबाजी केली आणि गरिबांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला.
विचारा की प्रश्न.
आम्हाला सण करायचा आहे, आम्हाला.
मॅडम, दिवाळी आता दिवाळी काही दिवसांनी पूर्वी आता काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे, तर अजूनपर्यंत जे आहे आनंदाचा शिधा मिळाला नाही आहे. तर गोरगरीब नागरिकांनी सण कसं साजरा करायचा त्याचा मार्ग दाखवा.
आता मार्ग हा तुम्ही आम्हाला विचारताय का त्यांना विचारायला पाहिजे? तिथं एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, सगळे इथं महाराष्ट्र सरकार थाटून बसलेले आहेत. शेतकरी इथं धाय मोकलून रडतायत. पूरग्रस्तामुळे तर सोलापूर आणि मराठवाड्यातली अनेक गावं पूरग्रस्तामुळे रस्त्यावरती आलेले आहेत. पूर्ण संसार वाहून गेलेला आहे. लाडक्या बहिणीला निधी मिळत नाहीये. परत विधवा आणि परित्यक्त्या, परत निराधार ज्या महिला आहेत त्यांना तर वर्षभर पैसे आलेले नाही आहेत अकाउंटला. आणि आता भुजबळ साहेबांनी डिक्लेअर केले की आनंदाचा शिधा पण मिळणार नाहीये. म्हणजे महिला आता रोज रेशन दुकानापुढे बघा, रेशन दुकानापुढे रोज येतात, बसतात दुकान उघडस्तावर वाट बघत की बाबा आम्हाला कधी आनंदाचा शिधा मिळेल, आम्ही कधी आपल्या नातवंडांना, नवऱ्याला काही थोडंफार गोडधोड करून खाऊ घालू आणि दिवाळी साजरी करू म्हणून. मग आता आम्हाला तुम्ही विचारू नका, त्यांना विचारा सरकारला की दिवाळी साजरी करायची का शिमगा करायचा आहे नक्की, त्याचं उत्तर आम्हाला त्यांनी द्यावे, मग त्याप्रमाणे आम्ही कृती करू.
गेल्या वर्षी जे आहे ना आनंदाचा शिधा मिळाला होता अनेक नागरिकांना, तर यावेळेस जे आहे अजूनपर्यंत आलं नाही. त्या आनंदाच्या शिद्यावर दिवंगत नेते जे आहेत शिवसेनेचे आनंदराव दिघे यांचं देखील बॅनर होता, फोटो होता, तर ते फक्त मार्केटिंग पुरता होतं का?
आनंदराव दिघे हे धर्मवीर आहेत आणि त्यांनी उलट हिंदू धर्माची जी संस्कृती आहे ती पालन करायला, तिला जोपासना करायला त्यांनी खूप मोठं महत्त्वाचं कार्य आहे आणि सगळेजण आम्ही त्यांना मानतो. आणि त्यांच्या नावाने मार्केटिंग करून सत्ता आणण्यासाठी, दिघे साहेबांच्या नावाचा वापर करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी त्यांनी आनंदाचा शिधा चालू केला. ठीक आहे, चालू केला, एक मागच्या दिवाळीपर्यंत त्यांनी दिला. आता मुख्यमंत्री बदलले, आता आनंदाचा शिधा बंद केलाय. आता आम्हाला तेच वाईट वाटतंय की आनंद दिघे ज्यांच्या नावाचा तुम्ही वापर केला त्यांच्या आत्म्याला किती दुःख होत असेल की आपला वापर करून गोरगरिबांची फसवणूक करत आहात म्हणून.
आता परवाच जे आहे ना सोलापूरच्या एका एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या ज्या ज्योती वाघमारे सोलापुरात जे आहे ना पूरग्रस्तांसाठी किट वाटप फिरत फिरत होते. एक व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. परंतु आनंदाचा शिधा वाटप करताना एकनाथ शिंदे गटाचा कोणताही नेता किंवा कोणताही कार्यकर्ता, पदाधिकारी दिसत नाही. फक्त पूरग्रस्त पूरग्रस्त. आनंदाचा शिधा कुठं आहे?
आनंदाच्या शिध्यासाठी आता भरपूर सगळे ट्रक लाईनमध्ये लागलेले आहेत त्यांचे आणि ज्योतिताई वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक झोपडपट्टीत, प्रत्येक घरोघरी आनंदाचा शिधा ते प्रत्येक रेशन दुकानावरती जाऊन वाटणार आहेत. म्हणजे असं चित्र भविष्यकाळात महाराष्ट्राला दिसावं अशी आम्ही अपेक्षा करतो या निमित्ताने.
तुम्ही प्रश्न विचारा ना.
शिंदे गटाच्या जे नेते आहेत त्या काही दिवसांपूर्वी किट वाटताना निदर्शनास आल्या, व्हिडिओ त्याचा व्हायरल झाला. परंतु आनंदाचा शिधा वाटताना कोणीही नजर येत नाही शिंदे गटाचा किंवा राष्ट्रवादीचं किंवा भाजपचं. आनंदाचा शिधा अजूनपर्यंत आलेला नाही.
तर माझं ज्योती वाघमारेला हेच उत्तर आहे की तिने येऊन एवढं पब्लिसिटी केली की आयुक्तांना बोलली की तुमचं वाटप कुठे आहे म्हणून, पण हिनी किती किट आणले होते की तिथे पूरग्रस्त किती होते आणि हिनी किती किट आणले होते, एवढ्या जोरात हिनी बोलली आहे की किट तुमचं शासनाने दिलं पाहिजे.
जिल्हाधिकारी.
आता आनंदाचा शिधा नाही मिळत म्हणून सांगितले शिंदे साहेब, मग तू आता आनंदाचा शिधा वाट म्हणावं तिला, म्हणा येऊन इथं गोरगरिबांची दिवाळी साजरी कर. मग नाहीतर मग त्यांनी पण मुख्यमंत्र्यांनी, तिन्ही मुख्यमंत्र्यांनी आणि आमदार खासदारांनी पण दिवाळी साजरी करू नये. आमच्या गोरगरिबांना जर शिधा आटा मिळत नसेल, आनंदाचा शिधा मिळत नसेल तर त्यांनी पण साजरी करू नये. आणि पूरग्रस्तांच्या नावाखाली पूरग्रस्त म्हणतात, मग त्यांचे पगारे त्यांनी कमी करावी, त्यांचे पगारे देऊ नये. आमदार खासदार यांचे, मुख्यमंत्र्यांचे, मंत्र्यांचे, सगळ्यांचे पगारी बंद करावी आणि पूरग्रस्तांना आणि आनंदाचा शिधा वाटप करावं त्यांनी.
जाऊ दे.
हा मॅडम, मी विचार गेल्या वेळेस जे आहे ना आनंदाचा शिधा मिळाला होता दिवाळीला, परंतु आता यावेळेस जे आहे ना दिवाळी आता काही दिवसांपूर्वी येऊन थांबलेली आहे, तर अजून पण आनंदाचा शिधा रेशन दुकानमध्ये नाही आहे.
तुम्ही काय तर अगोदर विचारा सर. हो, मिळालं.
काय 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 प्रतिक्रिया तुमची, काय वाटतं?
आम्हाला आनंदात शिधा हे मिळालंच पाहिजे. नाही जर मिळालं तर आम्ही इथं तर आंदोलन करूच करू रेशन दुकानावर. आणि कोण देत नाही आणि कोण अडवतंय हे तर आम्ही बघणारच आहे. महिला अशा ठामपणे निर्णय घेतल्यात की आम्हाला आनंदाचा शिधा मिळालाच पाहिजे. गेल्या वर्षी मिळाला होता त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा ह्यावेळेस महिलांनी धरली. का तर पाऊस असल्यामुळं लोक, आमचे पुरुष लोक बाहेर पडले नाहीत, काम नाही, धंदा नाही, लेकरं बाळांना काय खाऊ घालावं हे कोडं पडलंय. परत त्यात सणावर सण आलेत, लक्ष्मी झाले आपले, गौरी झाले, गणपती झाले, दसरा झाला, आता दिवाळी आली. दिवाळी तोंडावर आली असताना तरी सुद्धा हिने माल लोक हे देत नाहीत आणि हे माल मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.